नरेंद्र मोदी यांनी चार दिवसापूर्वी बिहारमध्ये एक भाषण केलं भागलपूरला आणि त्यात त्यांनी भ्रष्टाचारावरती हल्ला केला आणि जनतेला सांगितलं की मी कोणाला खाऊ देणार नाही. आणि जनतेला त्यांनी असं आवाहन केलं, जर कोणी खाणारे असतील तर मला फक्त नाव कळवा, पुढलं मी पाहतो. आम्ही त्यांना महाराष्ट्र मंत्रिमंडळातल्या चोवीस मंत्र्यांची नावं देणार आहोत, बघूया मोदी काय करतायत. आणि खरं म्हणजे मोदींना नावं कळवायची गरज नाही, मोदींना माहिती आहे इथे कोण खात बसलाय ते. मागच्या तीन वर्षात कोणी महाराष्ट्र लुटला. हे काम देवेंद्रजींनी केलं पाहिजे मुख्यमंत्री म्हणून. प्रधानमंत्री हे तुमचे आहेत, आमचे सगळ्यांचे आहेत, भाजपचे नेते आहेत, त्यांचं आव्हान आहे की मला नावं कळवा. आजच एका फ्रान्स कंपनीनं नगरविकास खात्यात भ्रष्टाचार कसा चालतो चाललाय आणि कसे पैसे ओरबडले जातात हे समोर येऊन सांगितलेलं आहे. सोळा फिक्सर मंत्र्यांनी आपली त्यांची नावं पाठवली पीए म्हणून, ओएसडी म्हणून. त्या फिक्सरांची तरी नावं पाठवा ना, म्हणजे कोणत्या मंत्र्यांनी कोणत्या फिक्सरचं नाव पाठवलं हे लोकांना कळायला पाहिजे, हे प्रधानमंत्र्यांना समजायला पाहिजे महाराष्ट्रात कोणत्या प्रकारचं राज्य चालवलं जात आहे आणि देवेंद्र फडणवीस यांना कोणत्या अडथळ्यातून काम करावं लागत आहे हे कळू द्या. नक्कीच आम्ही त्यांचं स्वागत केलं आहे. त्यांनी जी भूमिका घेतली आहे की कोणताही भ्रष्ट फिक्सर हा मंत्र्यांचा पीए ओएसडी असणार नाही, हे अत्यंत कठोर निर्णय आहेत आणि ते घेतले असतील तर नक्कीच या राज्याच्या हितासाठी त्यांचं अभिनंदन आणि स्वागत करावं लागेल.
नाही, पण राऊत साहेब, त्यात असं आहे की देवेंद्र फडणवीस यांना फिक्सर, पीए किंवा ओएसडी चालत नाही, त्याला नकार. पण त्यांच्या मंत्रिमंडळात गंभीर आरोप असलेले मंत्री, न्यायालयानं शिक्षा ठोठावलेले मंत्री आहेत, ते कसे चालतात असा सवाल सुप्रिया सुळेंनी उपस्थित केलाय.
असं आहे की डेफिनेटली हा प्रश्न बरोबर आहे आणि आम्ही म्हणतोय की नैतिकतेचा काही मुद्दा जो असतो, नैतिकता, हा साधन सुचिता, हा नैतिकता, साधन सुचिता, संस्कार, संस्कृती या शब्दांवर भारतीय जनता पक्षाचं फार प्रेम आहे. आतापर्यंत त्यांच्या चिंतन बैठकात या शब्दांवर फार खल झाले, पण देवेंद्रजींच्या मंत्रिमंडळामध्ये नैतिकता बरं का, साधन सुचिता, प्रामाणिकपणा यांची ऐशी की तैशी करून सत्तेवर बसलेल्या लोकांची फौज आहे. देवेंद्र फडणवीस यांनी हे लहान मासे जाळ्यात पकडण्याऐवजी हे जे मोठे मासे आहेत त्यांच्यावर कारवाई त्वरित केली पाहिजे. हे नुसतं हे ठीक आहे, त्यांनी एक सुरुवात आणि एक प्रयत्न चांगला केलेला आहे, पण भ्रष्टाचाराचे आरोप असलेले, खुनाचे आरोप असलेले, ईडी सीबीआयच्या रडारवरती असलेले असे अनेक मंत्री त्यांच्या मंत्रिमंडळात आहेत आणि त्यांच्याबरोबर देवेंद्रजी काम करतायत.
नैतिकदृष्ट्या योग्य नाही. तेव्हा त्यांनी साफसफाई जी खालून सुरू केलेली आहे ती त्यांनी वरून सुरू केली पाहिजे.
राऊत साहेब, पण हे जे हे जे कौतुक आहे, अभिनंदन आहे, मुखपत्र Saamanaत सुरू आहे, भेटीगाठी वाढलेल्या आहेत, हे काही संकेत आहेत?
भेटेगाठी कुठे वाढल्या मला कोणी सांगेल का? एकदा जर
तुमचे लोकप्रतिनिधी काही कामानिमित्तानं भेटतात, पण अलीकडच्या काळात या भेटीगाठी वाढल्या आहेत.
माननीय मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री हे काय फक्त भाजपचेच मुख्यमंत्री आहेत का? राज्याचे मुख्यमंत्री आहेत ना. आणि लोकप्रतिनिधी हे निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहेत. त्यांना आपापल्या भागाचा विकास करायचा असेल तर मुख्यमंत्र्याकडे जावं लागेल. आतापर्यंत या सरकारनं आणि आधीच्या सरकारनं विरोधी पक्षाच्या आमदारांना एक रुपयाचा निधी दिला नाही, हे संविधानाच्या विरुद्ध आहे, हे घटनेच्या विरुद्ध आहे की भारतीय जनता पक्षाच्याच लोकांना निधी द्यायचा. त्यांचे एक मंत्री कोकलतायत, एक रुपया देणार नाही, मी यादी घेऊन बसेन. हे देवेंद्रजींना मान्य आहे? हे मोदीजींना मान्य आहे का? सांगा ना मला, हे कोणत्या घटनेच्या चौकटीत बसताय? घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली आहे, तुमच्या बाप जात्यानं लिहिलेली नाहीये, हे लक्षात घ्या. तुम्ही तुम्ही अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये एकोणपन्नास विरोधी पक्षाचे आमदार आहेत, ते महाराष्ट्राचा भाग आहे. म्हणजे एकोणपन्नास विधानसभा क्षेत्रामध्ये तुम्ही लोकांना पाणी देणार नाही, रस्ते देणार नाही, शाळा देणार नाही, हा काय कोणत्या सुविधा देणार नाही, हे तुम्ही ठरवलं असेल तर तसं तुम्ही जाहीर करा.